मित्रांनो, माझा चेहरा पडलेलाच दिसणार आहे तुम्हाला. आज नेहमीच्या तुलनेमध्ये माझा जोश हरवलेलाच दिसणार आहे तुम्हाला. मी मगाशीच म्हटलं एका व्हिडिओमध्ये की मोदींच्या जी कोंडी राहुल करतोय त्याच्यामुळे माझा नर्वस ब्रेकडाऊनच व्हायचा राहिलाय फक्त. Never expected. आता मुंबईमध्ये पदवीधर मतदारसंघ आणि शिक्षक मतदारसंघ जो मी वर्षानुवर्ष भारतीय जनता पक्षाच्या पाठीचा कणा मानत आलो की भारतीय जनता पक्षाला सगळे जरी सोडून गेले तरी महाराष्ट्रातला मध्यम वर्ग जो आहे, सुशिक्षित, सुसंस्कृत असा जो वर्ग आहे तो भाजपची साथ कधीही सोडणार नाही, कधी सोडणार. पण दुर्दैव, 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 माझ्या या धारणेला देखील मुंबईमध्ये, मी ठाणे, नाशिक वगैरेच बोलत नाहीये, मुंबई महापालिकेची निवडणूक जेव्हा होईल तेव्हा चित्र काय असेल या कल्पनेनी भारतीय जनता पक्षाबद्दल सहानुभूती, प्रेम, आत्मीयता, आपुलकी असणाऱ्या प्रत्येकाच्या जीवाचा आता थरकाप उडाल्याशिवाय राहणार नाही. आताच माझी तर भावना अशी झाली आहे की मुंबई महापालिका ही भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे दोन सहपक्ष मिळून असलेल्या महायुतीच्या हातातून गेल्याच जमाय. निर्विवाद, निर्विवाद असं बहुमत मुंबई महापालिकेची निवडणूक जेव्हा केव्हा होईल तेव्हा उबाठा, शरद पवारांचा राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांना मिळणार याबाबत या क्षणाला माझ्या मनात कोणतीही शंका नाही. निर्विवाद बहुमत. दलित दुरावलेच होते, दलित महायुतीपासून दुरावलेच होते, ते आजही दुरावलेलेच आहेत, जरी आज संविधानाबदलाचा मुद्दा नसला तरी. मुसलमान 100% दुरावले होते, जरी मुसलमानांच्या कायद्यात बदल करण्या इतकं बहुमत भारतीय जनता पक्षाला मिळालेलं नसलं तरी धनगर दुरावलेलेच आहेत, कारण त्यांच्या आशाच आता आरक्षणाच्या मावळलेल्या आहेत. मराठा संतापलेलेच आहेत, याचं कारण मराठ्यांना दिलेली आश्वासनं पूर्ण होणार नाहीत आणि तात्पुरती कागदोपत्री झाली तरी कोर्टात टिकणार नाही आणि कोर्टात टिकणारं आरक्षण देऊन असं वारंवार सांगितलेलं असल्यामुळे मराठा वर्गही बरोबर नाही महायुतीच्या. ओबीसी देखील नाही, जिथे ओबीसी मतदार देखील प्राधान्याने होते तिथे देखील पराभव झालेला आहे. आदिवासी देखील नाही, जिथे आदिवासी आहेत तिथेही तुम्हाला लोकसभा निवडणुकीच्या आधारे बोलतोय मी, जागा मिळालेल्या नाही. आता असं वाटलं होतं की मुंबईमध्ये ह्या सगळ्या वर्गांचे प्रतिनिधी जरी विरोधात गेले तरी निदान एक सुशिक्षित वर्ग जो आहे तो सुशिक्षित असा वर्ग, त्याला मी वर्णीय आणि आर्थिक किंवा वर्ण त्याचा म्हणजे उच्च वर्णीय वगैरे असं म्हणत नाही, उच्च शिक्षित उच्च भ्रू असं काही म्हणत नाही, एक मिडल क्लास हा भारतीय जनता पक्षाबरोबर आहे असं आपण गृहीत धरलं होतं. पण पदवीधर मतदारसंघात अनिल परब किरण शेलार सारख्या एका प्रामाणिक सच्च्या भारतीय जनता पक्षाच्या मुखपत्राचा संपादक असलेल्या किरण शेलारचा 26,012 काहीतरी मतांनी पराभव केला. हो, काय काय बोलायचं काय? आणि विशेष म्हणजे त्या दोघांच्या मतामधला फरक 26,000चा आणि किरण शेलारला फक्त किती मिळाली आहेत? 18,000 ना काहीतरी, 18,000, एवढा मोठा फरक. मग किरण शेलारचे जे आम्ही भाजपचं ऐकत होतो की पन्ना पेज, काय पन्ना प्रमुख, प्रत्येक बूथवर बूथ प्रमुख घरातून बाहेर आणणार मतदारांना, मतदारांना करून घेणार, मतदारांची नोंदणी करणार. आमची इतकी नोंदणी झाली आहे. किरणला तर आत्मविश्वास होता, तो म्हणाला आपण सहजच येणार आहोत, कारण अनिल परबच्या तुलनेत आपली नोंदणीच इतकी जास्त आहे की अनिल परब कुठे पिक्चरमध्येच येत नाही. हे किरण शेलार स्वतः बोलला होता. मग ज्यांची नोंदणी भाजपने केली अशा देखील पदवीधर आणि शिक्षकांनी मतं त्यांना नाही दिली. मी गेले मतदान केंद्रावर, पण मतं अनिल परबांना दिली उबाठाच्या, मतं इथे याला दिली तुमच्या मुंबईमध्ये हा कोण आला निवडून, जमो अभ्यंकर, त्याला दिली शिक्षक मतदारसंघात. हे काय आहे? हे कसलं लक्षण आहे? याचा अर्थ तुम्ही सर्वांचाच आधार गमावला का? हा राग आहे मध्यम वर्गामध्ये, जो मी सारखं सांगतोय, अनेक व्हिडिओमध्ये मी बोलतोय की दलितांचा राग दिसला, मुसलमानांचा राग दिसला, धनगरांचा राग दिसला, मराठ्यांचा राग दिसला, ओबीसींचा राग दिसला, पण घंगरेकर जेव्हा पुण्यामधून निवडून आला कसबामधून, त्यावेळेला मध्यमवर्गीय पांढरपेशा उच्चभ्रू उच्चवर्णीय उच्चवर्गीय समाजाचा देखील भारतीय जनता पक्षावर असलेला राग त्यांनी प्रगट केला आणि घांगरेकर सारख्या एका नगण्य माणसाला केवळ सूड म्हणून भाजपचा त्यांनी निवडून दिले. मध्यम वर्गाचा प्रक्षोभ, राग, संताप, फ्रस्ट्रेशन, वैफल्य की भारतीय जनता पक्ष आमची किंमतच करत नाही, आम्हाला महत्वच देत नाही, त्यांच्या लेखी मध्यम वर्ग अस्तित्वातच नाही. मध्यम वर्गासाठी काय केलं? मध्यमवर्गीयांच्या सुरक्षिततेसाठी काय केलं? त्यांच्या सुखरूपतेसाठी काय केलं? त्यांच्या आर्थिक स्थैर्यासाठी काय केलं? त्यांचं जीवन कुठेतरी सुकर व्हावं, सुलभ व्हावं यासाठी काय केलं? या प्रश्नांची उत्तरं न देता तुम्ही नुसतंच हिंदुत्वाचं कार्ड खेळत राहिला. त्यांचं हिंदुत्व ते त्यांच्या देव्हाऱ्यामध्ये, गाभाऱ्यामध्ये, मनाच्याही हृदयाच्या गाभाऱ्यामध्ये जपतात, पण त्याचं राजकीय रूपांतर तुमच्या करता मतांमध्ये करावं असं त्यांना वाटत नाही. हा फार मोठा धोक्याचा इशारा. मुंबईमध्ये 36 आमदारक्या आहेत, 36. जर या पद्धतीने मुंबईमध्ये पदवीधर आणि शिक्षक तुमच्या विरोधात गेले तर मग तुमच्या बाजूने कोण राहिले? फार तर गुजराती, मारवाडी, बाकी मुंबईतला बाकी वर्ग. या किरण शेलारच्या पराभवामध्ये मुंबईच्या महापालिकेच्या निवडणुकीमधल्या पराभवाची अपशकुनी चिन्ह आहेत असं माझं मत आहे. तुम्हाला तुमचे बूथ नाही मॅनेज करता येते, पन्ना प्रमुख नाही मॅनेज होत आहेत, म्हणजे ते करत नाही आहेत मॅनेज. आणि जे लोक तुमच्याकडून मतदार झाले ते देखील तुम्हाला मत देत नाहीत असं दिसतंय. नाही तर अनिल परबांना एवढी मतं आणि किरणला एवढा कॉन्फिडन्स होता की आम्ही एवढे केले तर तेवढे केले, त्याला 18,000 फक्त मतं.
किरणचा बळी गेला याच्यामध्ये, नाहक बदनाम झाला. आता त्याला पुढे कुठे या याच्यातही काही बसवतील असं दिसत नाही आमदारकीला. तो अत्यंत लायक माणूस होता. अनिल परब हा भ्रष्ट माणूस आहे. आता लोकांची मनस्थिती बघा कशी झाली आहे की आम्ही एक वेळ भ्रष्ट, नतद्रष्ट, दुष्ट, खाष्ट अशाही माणसाला मतं द्यायला तयार आहोत, पण ज्याने आमचा विश्वासघात केला, ज्याने आमचं वैफल्य दिलं, आम्हाला आमच्या अपेक्षा भंग केला, त्या भारतीय जनता पक्षाला, महायुतीला नाही देणार तर नाही देणार तर नाही देणार, बाकी कुणालाही देऊ. असं केलंय लोकसभेलाही. अनेक ठिकाणी निकाल लागले, त्याच्यामध्ये असं लक्षात येतं की त्यांना त्या माणसाला मत देण्याचं काही कारणच नाहीये. कशी पडली त्या माणसाला मतं? यांना द्यायची नाहीयेत पण मत द्यायचं आहे म्हणून ती दिली गेली. मला असं वाटतं की आता मुंबई महापालिका हातातून निसटली रे, निसटली. आता तुम्ही कितीही काही आपटा, अजून 3 महिन्यांनी विधानसभा आहे, 36 विधानसभा मतदारसंघ आहे, त्यात काय होणार? जर परब आणि तुमच्या ह्यांचा काय नाव आहे याचं, हा जमो अभ्यंकर यांचा विजय गृहीत धरला तर मध्यमवर्ग तुमच्यापासून गेलाय. दलित होलसेलमध्ये मतविरोध आहे. ते आता संविधान वगैरे नाही म्हणून तुम्ही समाधान करू नका. 400 पारचा मुद्दाच कुठे राहिला तर मग संविधान बदलण्याचा प्रश्नच कुठे येतो आणि राज्यात थोडंच संविधान बदलतात. तो राग आता कायम राहिला. जसं यापूर्वी जेव्हा जेव्हा दलितांवर अन्याय अत्याचार झाले तेव्हा त्या त्या वेळच्या सरकारच्या विरुद्ध त्यांचा राग नंतर निवडणुकीत निघाला, म्हणजे काळ लोटला तरी निघाला. तुम्ही संविधान बदलणार होतातच, फक्त तुम्हाला जमलं नाही कारण तुम्हाला आम्ही दिलंच नाही बहुमत. मुसलमानाचं मत मिळणार नाही, त्यांचे अलाइड जे पंथ आहेत त्यांचंही मिळतील असं वाटत नाही. मुंबईमध्ये तर म्हणजे जैन समाज काय आमदारकीला उभे करणार आहे लोक, हे तोही समाज तुमच्यापासून गेला. बौद्ध म्हणजेच दलित, ते तो तुमच्या वाट्याला येणंच शक्य नाही, ते विरोधातच जाणार. अहो, निकमसारख्या बुद्धिमान माणसासमोर वर्षा गायकवाड निवडून आली ना, काय क्वालिफिकेशन आहे तिचं, काय बौद्धिक क्षमता आहे, योग्यता आहे, पात्रता. केवळ दलित, मुसलमान आणि इतर धर्मीय पंथीय सगळे एक झाले आणि मध्यमवर्गाने तिला बहुतेक मतं दिली असावी, मध्यमवर्गाने दिली असावी म्हणून ती निवडून आली. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी तर धोका आहे, पण आता लगेच होणाऱ्या आमदारकीमध्ये देखील जर हाच ट्रेंड राहिला आणि हे सगळेच विरोधात राहिले तर 36 पैकी तुमच्या वाट्याला किती येतील? मग काय असं होणार आहे की 36 पैकी 20 ते 24 जागा एकेकाळी होत्या.
महाआघाडीला 20 ते 24 जागा महाआघाडीला, त्यातल्या 14 ते 16 ते 18 जागा उबाठाला, बाकी जागा या दोघांना, काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला. काय कळतच नाही. भारतीय जनता पक्षाच्या हातातून सगळं निसटत चाललंय, फडणवीसांच्या हातातून निसटत चाललंय. हे त्यांचे कोण बंब म्हणून आहेत ते फुल पेज जाहिराती टाकतायत त्यांचे फोटो टाकून आणि शिंदे आणि अजितदादांना खिजवतायत. मी कालच त्याच्यावर व्हिडिओ केला होता. हे खिजवणं चालू आहे, खाजवणं चालू आहे, आपसात एकवाक्यता नाही, एकमेकाच्या उमेदवारांना मदत करत नाहीये. अशा अवस्थेत मी आज मुंबईपुरतं बोललोय, ठाणे आणि इतरत्र नाशिकच्या बद्दल नंतर बोलेन मी, कारण त्या इश्यूमध्ये काही वेगळ्या गोष्टी आहेत, त्या वेगळ्या सांगितल्या पाहिजेत. पण मुंबईतला दारुण पराभव हा विधानसभा पराभवाचा पायाभरणी आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये निर्विवाद बहुमताकडे महाआघाडीची वाटचाल सुरू झाली असं मला वाटतंय. हे मी सुदैव नव्हे दुर्दैव समजतो. तेव्हा मला समजून घ्या आणि चिंता करा आणि चिंतनही करा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.